नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. 1,18,700 रुपयांचा गांजा स्थानिक गुन्हे शाखेने पकडला. एका इसमाविरुद्ध NDPS कायदा अन्वये पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक हिंगोली श्री जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्याविरुद्ध व शासनाने प्रतिबंधित केलेला गांजा विक्रीविरुद्ध प्रभारी कार्यवाही करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांना दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक 23/5/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवसाम घेवारे यांच्या पथक पोलीस स्टेशन हिंगोली शहर हद्दीतील पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की हिंगोली शहरामध्ये रिसाल बाजार परिसरात आनंद प्रकाश पाईकराव याने अवैधरित्या वाळलेला गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगलेला आहे. अशी माहिती मिळाल्यावरून वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने पंचांसह दिनांक 22/5/2024 रोजी मध्यरात्री रिसाला बाजार भागातील आनंद प्रकाश पाईकराव यांच्या घरावर छापा मारला असता सदर घरामध्ये वाळलेला गांजा वजन 4 किलो 748 ग्रॅम, एकूण किंमत 1,18,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे कलम 8 क, 20 ब, 2 ब NDPS act प्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी सुद्धा अवैधरित्या गांजा बाळगल्यामुळे 4 वेळेस गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरील आरोपी हा सराईत गांजा विक्रीच्या सवयीचा आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखा पथक हिंगोली यांनी केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.